मंडळी, पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास Devghar कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, तर जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. घर असावे घरासारखे असे स्वप्न घेऊन माणूस आपले घर बांधत असतो वा खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबांमध्ये गृह सजावटीची स्वप्ने रंगवताना Devghar kase asave, कुठे असावे याचेही नियोजन काटेकोरपणे करत असतो. Devghar ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच आहे. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, भोजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच मंडळी. परंतु Devghar आणि देव्हारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शनही अनेक जण घेत असतात. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास Devghar कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती असावी, जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास गोष्टी. मंडळी, घरामध्ये Devghar बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला Devghar बनवू शकता. Devghar ईशान्य दिशेलाच असावे कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजे पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये Devghar अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरांमध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विविध दोष आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजा घरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे तर धूप, उदबत्ती, स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. पूजा घरात पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी जरूर बसवावी. देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नयेत. देवाराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असू नयेत. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळी नसावी. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजा घरात ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असाव्यात. कुलदेवीचे टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूचीच असावी. मंडळी, देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नयेत. देवाराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असू नयेत. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळी नसावी.
प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजा घरात ठेवू नयेत. देवघरात कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूचीच असावी. देव्हाऱ्यातील सर्व मूर्तींची तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. मंडळी, पूजा घराला तोरणही असावे आणि उंबरठाही असावा. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकारा एवढे असावे. तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य मानले गेले आहे. अन्य देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी Devghar असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू जसे चप्पल, बूट, बेल्ट, बॅग घेऊन जाऊ नये. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे. मंडळी, देवघरात स्टोरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करून कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल लागतात, देवाचे वस्त्र असतात, ताम्हण, तांब्या अशा वस्तूंसाठी पण नीट जागा हवी. देवघरातील सजावटीचे सामान पण तिथेच राहील याची काळजी घ्यावी. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तेथे Devghar भिंतीवर अडकवावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य आणि अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाश व्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. योग्य प्रकाश व्यवस्था देवघराच्या शांततेत आणि पावित्र्यात भरच घालते. देवघरात प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचाही विचार महत्त्वाचा आहे. घरातील मंदिराच्या जवळपास बाथरूम असणे अशुभ मानले जाते, त्यामुळे अशा ठिकाणांपासून Devghar दूर ठेवावे. जर एखाद्या छोट्या खोलीत Devghar असेल तर तेथे थोडीशी एका व्यक्तीला बसता येईल एवढी तरी जागा मोकळी सोडावी. मंडळी, पूजेमध्ये शिळे, सुकलेली फुलं, पानं अर्पण करू नयेत. स्वच्छ आणि ताज्या पाण्याचा उपयोग करावा. या संदर्भात एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी की तुळशीचे पान आणि गंगेचे पाणी कधीही शिळे मानले जात नाही, त्यामुळे यांचा उपयोग केव्हाही केला जाऊ शकतो. इतर सामग्री ताजीच असावी. एखाद्या फुलाचा वास घेतला असेल किंवा ते खराब झाले असेल तर ते देवाला अर्पण करू नये. दररोज रात्री झोपण्यापूर्वी Devghar पडदा टाकून झाकावे. ज्याप्रमाणे आपल्याला झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही, ठीक त्याच भावनेने मंदिरावर पडदा टाकावा.
याशिवाय रोज सकाळ संध्याकाळी पूजा करणेही आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. मंडळी, Gharatil devghar एक शक्तिशाली ऊर्जेचा स्रोत असतो, त्यामुळे हा स्रोत घरात जागोजागी पसरलेला नको. सांगण्याचे तात्पर्य, वेगवेगळ्या खोल्यांमध्ये दोन किंवा तीन देवघरे नकोत. एकाच कुटुंबातील काही जण आपापल्या बेडरूमजवळ वेगवेगळे Devghar बनवितात, पण वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हे अयोग्य आहे. असे केल्याने घरातील सदस्य नेहमीच मानसिक तणावात असतात आणि त्यांना शांत झोपही येत नाही. जागोजागी देवाच्या प्रतिमा किंवा चित्रे मंदिरात ठीक आहेत, पण घरात नाही. संयुक्त कुटुंबात तर एकाच जागी Devghar असणे अत्यावश्यक असते, पण कुटुंबातील सर्व सदस्य आपल्या सोयीनुसार एकत्र किंवा वेगवेगळी पूजा करू शकतात. मंडळी, जेव्हा मंदिराची योग्य दिशा ओळखायची असेल तेव्हा होका यंत्र वापरावे आणि वेगवेगळ्या दिशा ओळखण्यासाठी घराच्या मध्यभागी उभे राहा. घराचे प्रवेशद्वार हे ठिकाण आहे जिथून सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. नटराज भगवान शंकराचा क्रोधित अवतार किंवा रुद्ररूप घरामध्ये ठेवू नये, कारण यामुळे घरात अशांतता येऊ शकते. मंदिरात दोन शिवलिंग ठेवू नका. राहू केतूची मूर्ती घरात ठेवणे अशुभ मानले जाते. पूजेच्या खोलीत पूर्वज, युद्ध आणि मृत्यू यांच्या मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नयेत. पूजेच्या ठिकाणी तुटलेल्या मूर्ती किंवा खराब झालेले चित्रही ठेवणे टाळावे.